सध्या Navi Mumbai व ठाणे शहरात भाजप आणि ShivSena शिंदे गट यांच्यामध्ये कोल्ड वॉर पाहायला मिळत आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ला असलेल्या ठाण्यामध्ये जनता दरबार घेतल्यानंतर आता नव्या वादाला तोंड फुटलं. त्यानंतर आता वाशीमध्ये सुद्धा ShivSena खासदार नरेश म्हस्के यांनी जनता दरबार म्हणजेच खासदार आपल्या दारी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात नवी Mumbai ची जनता आपल्या समस्या घेऊन सोडवण्यासाठी आले होते. यावेळी नरेश म्हस्के यांनी म्हटलं की, नवी Mumbai तील नागरिकांसाठी आज जनसंपर्क कार्यालयात आलो असून लोकांच्या समस्या सोडवण्यावर माझं भर असणार आहे. यापुढे मी काही प्रभागात स्वतः जाणार आहे. त्याचसोबत बालेकिल्ला कधीच कुणाचा कायम नसतो. नाईक साहेब ठाण्यात जनता दरबार घेतात तेव्हा ठाण्यातील जनता त्यांना भेटते. तसंच आज नाईक साहेबांच्या बोनकोडे गावातील काही लोक आज समस्या घेऊन माझ्याकडेही आले होते, असं नरेश म्हस्के म्हणाले.
नवी Mumbai तील जो मतदार आहे, नागरिक आहे, यांना अनेक प्रश्न असतात. ते प्रश्न सोडवण्याकरता बरेचसे नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते ठाण्याच्या कार्यालयात येत असतात. परंतु आपले कर्तव्य आहे की आपण सुद्धा नागरिकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हा हेतू मनात ठेवून खासदार जनसंपर्क कार्यालय आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि महिन्यातनं एकदा असेल, 15 दिवसातनं एकदा असेल, या ठिकाणी येऊन लोकांना प्रत्यक्ष भेटावं, त्यांच्या विभागात जाऊन भेटावं, हा त्याच्यामागचा उद्देश आहे. आत्ता तर आम्ही या कार्यालयात भेटतोय, पण काही दिवसांनी तर आम्ही विभाग विभागामध्ये सुद्धा लोकांच्या भेटीकरता जाणार आहोत. लोकांचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. नाईक साहेबांच्याच जर भाषेत बोलायचं झालं की त्यांनी परवा स्टेटमेंट केलंय की कोण कोण म्हणजे कुठला एरिया कोणाचा बालेकिल्ला नसतो आणि कायम बालेकिल्ला राहत नाही तो.
लोक येत आहेत. नाईक साहेब जरी बोनकोडे गावातले असतील तरी आता आमच्या ठाण्यात ते आले होते, तर ठाण्यातली लोकं त्यांना जाऊन भेटली, तशीच बोनकोडे गावातली लोकं माझ्याकडे भेटलेली आहेत. हा बालेकिल्ला वगैरे असा कुणाचा नाही आहे, त्या ठिकाणी आले, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय.
तर यावेळी किशोर पाटकर यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. आजच्या जनता दरबारात ऐरोली विधानसभा क्षेत्रातून जास्त समस्या आल्या होत्या. रस्ते, पाणी, नशेखोरी अशा अनेक समस्या घेऊन नागरिक या ठिकाणी आले होते. विभागातील समस्या पहिल्या सोडवल्या पाहिजे. बोनकोडे गावात एवढ्या समस्या असताना गणेश नाईक ठाण्यात जनता दरबार घेतात, त्यापेक्षा आधी इथल्या समस्या सोडवल्या पाहिजे असं त्यांनी म्हटलं आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
ते जास्ती समस्या ऐरोली विभागातून आल्या आणि त्यातल्या त्यात सर्वाधिक समस्या मला वाटते बोनकोडा गावातनं आणि कोपरखैरणे इकडच्या होत्या. अनिकेत म्हात्रेसमोर जवळजवळ 101 लोक आली होती आणि बोनकोडे गावात रस्ते नाही, गटर नाही आणि गर्दुल्ले, नायजेरियन तिथले ग्रामस्थ सर्व अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वात आले होते, बांगलादेशी. तर हे सर्व सॉल्व्ह करण्याचा खासदार साहेब प्रयत्न करत आहेत आणि हा त्याचाच एक भाग आहे. आणि आश्चर्य ह्याच गोष्टीचं वाटते की बोनकोड्यात एवढ्या समस्या असून आमचे मंत्री महोदय तिथे जाऊन ठाण्याला मिटिंगा घेत आहेत आणि तिथे सभा लावतात. त्याच्यापेक्षा पहिले इकडच्या सर्व समस्या सॉल्व्ह झाल्या पाहिजेत अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. कारण आपलं स्वतःचं घर पहिले नीट केल्यानंतर आपण दुसरीकडे जाऊन बाकीची कामं करू. इसमें जो समस्या नागरिकों की थी उसमें कॉम्प्लिकेशंस वाले शायद बोनकोड़ा गांव की ज़्यादा लग रहे थे समस्या, बट वो पुलिस रिलेटेड डिपार्टमेंट है. दूसरा, हमारे वाशी और Navi Mumbai में जो रीडेवलपमेंट चल रहा है उनके जो घरों के ट्रांसफ़र नहीं हो रहे, रोक के रखे सिडको से, वो तो हम 3-4 दिनों में सॉल्व कर लेंगे क्योंकि एमडी साहब से और जॉइंट एमडी साहब से सर ने बात की है अभी. दूसरा, बाकी के जो प्रश्न है, बावकड़ेश्वर मंदिर, ये थोड़ा टेक्निकल है, उसका पेमेंट करना पड़ेगा एमआईडीसी का. और बहुत से लोग आए थे और मुझे लगता है 550-600 एप्लीकेशन गए अभी तक. इन लोगों का जो मेजर प्रॉब्लम है वो घरों का ही था और जो ग्रामस्थ है जिनको नोटिस मिल रही है और एनएमएमसी कार्रवाई कर रही है, सिडको कार्रवाई कर रही है, उसी के ऊपर ज़्यादा फोकस था और उसी टाइप के लोग ज़्यादा कंप्लेंट लेके आए थे आज. अभी समस्या से तो ऐसी लग रहा है क्योंकि उधर के काफ़ी नागरिक आज आए थे यहाँ.
आम्ही खासदार साहेबांकडे आलो होतो. सिडकोच्या माध्यमातून जे आम्हाला लॉटरीमध्ये घरं मिळाली, सिडकोने ऑक्टोबरमध्ये 26,000 घरांसाठी लॉटरी काढली होती. त्यामध्ये 22,000 लोकांनी पैसे भरून सदनिका बुकिंग केल्या. त्याच्यामध्ये आम्ही जे जमलेलो आहे ते सर्व ट्रक टर्मिनलमधले लोक आहोत, ज्यांना ट्रक टर्मिनल वाशी इथे घरं लागले सिडकोच्या माध्यमातून. तर आमच्या मेन तक्रारी अशा आहेत की त्या घरांचे दर हे आहेत, त्या आवाच्या सव्वा ते लोकांना परवडणारे नाही. मुळात म्हणजे सिडकोने लॉटरी काढली ही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत काढली. सामान्य लोकांना परवडतील अशा घरांच्या किमती ठेवतील असे सिडकोचे अध्यक्ष, सिडकोचे व्यावसायिक संचालक या सर्वांनी आश्वासनं दिलं होते, परंतु त्या आश्वासनांवरती पाणी फिरवलेलं आहे. खासदार साहेबांनी आम्हाला आश्वासन असं दिलेलं आहे की आपण सिडकोशी बोलू आणि याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घेऊ.
मेन समस्या म्हणजे अशी आहे की एजंट जो असतो तो बिचारा दुसऱ्याच्या घरासाठी, आपल्या पोटासाठी मेहनत करतो. जेव्हा केव्हा म्हणजे ना अडचण येते तर पोलीस त्यांना सपोर्ट करत नाही आणि जेव्हा ब्रोकरेजचा प्रश्न येतो तर तेव्हा म्हणजे सेलर आणि परचेजर ते पण म्हणजे ना हे करून जातात. तर आमचं म्हणणं असं आहे की रेरा कमिटीवर आमची संघटनाचे कमीत कमी 2 मेंबरला घेतला पाहिजे, जेणेकरून आपली समस्या तिथे मांडता येईल.
आम्ही प्रकल्पग्रस्तांच्या तोडक कारवाई संदर्भात समस्या घेऊन आलेलो होतो. आज आमच्या गावावर जवळजवळ 3 महिने सिडको महापालिकेने धडक कारवाई चालू केलेली आहे. एवढ्या दिवशी तर बिल्डिंगच येत होते, पण आज एका चालीवर पण राहत्या घरावर काय सिडकोने कारवाई केली. विचारायला गेलो असता बोलता आमची जमीन आहे, आम्ही खाली करणार. खासदार साहेबांनी आता मेंगडे साहेबांना फोन केला तर मेंगडे साहेब बोलले का ते आम्हाला तोडून तिथं 12.5% बसवायचं आहे. मग आता गाववाल्यांनी गरजेपोटी बांधलेली घराचं जायचं कुठं? 250 मीटरच्या आतमध्ये असताना शासन अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही बोललो की थांबवा, तरी पण सिडको ऐकायला तयार नाही.
आणि हा जो जनता दरबार त्यांनी सादर केला त्याबद्दल त्यांचं आम्ही घनसोली विभागातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. जो घनसोली मध्यभागातून जाणारा जो नाला जो आहे त्या नाल्यामध्ये कुत्री, मांजरं किंवा इतर नाशवंत पदार्थ आणि बरेच दिवस झालं त्याची डागडुजी न केल्यामुळे त्याचा साठा जो आहे एकंदरीत जो कचरा किंवा काय वगैरे त्याचा साचलेला आहे त्या ह्याच्यामध्ये की काही कोणी उचलत नाही आणि काय डागडुजी क्षणात आपण क्षणिक केलं जातं. आम्हाला त्यांनी ताबडतोब करतो म्हणून सांगितलेलं आहे आणि मंजूर करून घेतलं, सही त्यांनी केलेली आहे आणि लवकरात लवकर होईल हे त्यांनी आम्हाला सांगितलं.